हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चण्याची भाजी किंवा हरभऱ्याची आमटी, मराठीतून बोलायचं तर झालं. तर आता मस्त असा मी हा मसाला तयार करून घेतला. चणे मी हळद आणि मीठ टाकून शिजायला ठेवले. दोन तीन शिट्ट्या काढून घेऊया कुकरला आपण. तोपर्यंत इकडं मी का छान एक कांदा घेतला, तो एक लसूणची मोठी कांडी घेतली आणि एक अर्धी खोबऱ्याची वाटी घेतली आणि अद्रक, असं सगळं वाटण मी तयार करून घेतलं आणि छानपैकी मिक्सरला वाटून घेतलं. इकडं मी छान असे चणे उकडून घेतले होते, बघू शकतात तुम्ही. एकदम आपल्याला असे छान पद्धतीने मस्त असे मऊसूत होईपर्यंत उकडून घ्यायचे. बघा तीन चार शिट्ट्यांमध्ये चणे छान शिजतात, म्हणजे मस्त होतात. आता इकडं मी मसाला टाकलेला आहे तेलामध्ये, तर थोडंसं तमालपत्र टाकलं, त्याच्यामुळे आपल्या भाजीला खूप छान असे चव येते आणि असं मस्त फील येतं खाण्याचं, नाही का. तर अशा पद्धतीने आपण छान असा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घेऊया. मी आता एक मिक्सरच्या त्या मसाला केलेल्या भांड्यामध्ये चणे थोडेसे टाकणार आहे. तर आपण जेव्हा आपण मसाला भाजी करतो ना, जी भाजी करतो ना त्याची ते आपण थोडीशी ग्रेव्ही करून जर टाकली ना तर भाजीला एक छान अशी चव येते आणि खूपच छान होते. तर इकडं मी मस्त असे मसाले काढून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. हळद घेतली अर्धा चमचा, एक चमचा घेतलं होतं मी काळं तिखट आणि दोन चमचे मी थोडंसं एक काश्मीरी लाल तिखट आहे आणि एक आपला घरातला मसाला आहे लाल मसाला. तर अशा पद्धतीने आपण आता हा मसाले सगळे याच्यात मिक्स करून घेणार आहोत. तर बघा परत एकदा आपण मसाले टाकून आणि छान असं एकत्र एकजीव करून घेऊया, जेणेकरून मसाल्यांचं जे कच्चापण आहे ते निघून जाईल आणि छान अशी आपली भाजी होईल. मला भाजीला जास्त तेल नको असतं म्हणून मी अशाच पद्धतीने करते. तर हे आहे आपण मी चणे जे घेतले होते ना ते वाटून घेतलेले आहे. तर बघू शकतात छानपैकी आपण मस्त असे स्मूथ वाटून घ्यायचे ते. आणि आता याचं थोडंसं आपण मीठ पाणी टाकून आणि ते एकत्र एकजीव करून आपण ते पण भाजीत टाकूया. बघा जे चणे उकडलेले पाणी आहे ना ते फेकायचं नाही, त्याच्यात खूप प्रोटीन असतं, तर ते पाणी आपण भाजीला वापरायचं, म्हणजे आपली भाजी खूप छान होते. जे उकडून घेतलेले चणे होते ना ते मी आता असे ते जे मसाला वाटण केले त्याच्यात आता मिक्स करून घेते आणि मस्त असं छान एकजीव करून घ्यायचं. जे आपण चणे वाटून घेतले ते पण याच्यात आता ॲड करून घेऊया आणि जेवढं लागेल तितकं पाणी आपण यात ॲड करून घेऊया. बघा इतकी छान सुंदर भाजी होते ना तर विचारूच नका. तुम्ही पण एकदा अशी ही साधी सोपी चण्याची भाजी माझ्या पद्धतीने करून बघा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि जे जेणेकरून मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. तर बघा अशा पद्धतीने आता आपण थोडंसं मीठ ॲड करूया, कारण आपण ऑलरेडी चणे उकडताना मीठ घातलेलं आहे म्हणून मिठाचा वापर बेताने करा, नाहीतर भाजी आपली होईल खारट.
तर बघा अशी आपली ही भाजी तयार आहे. तर मंडळी बघू शकता किती सुंदर अशी भाजी झालेली आहे. मंडळी तुम्हाला आवडली का माझी ही रेसिपी सांगा बरं कमेंटमध्ये. चला या आपलं जेवण तयार आहे. मी थोड्याशा पुऱ्या बनवल्या होत्या आणि भात आणि चपातीसुद्धा बनवली होती, कारण घरात जर चार प्रकारची माणसं असेल सगळे वेगवेगळे खातात. चला मंडळी व्हिडिओ बघितला या मग जेवायला आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.